नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या नवीन व्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या व्लॉगची तुम्हाला आयडिया तर लागलीच असेल की काय आहे. तर मी चालली आहे महालक्ष्मीची रास घेऊन त्याची पूजा करा. तर चला, दाखवते आमच्या पुऱ्यातल्या महालक्ष्म्या तुम्हाला. पण त्या अगोदर पूजा करायला जातो म्हटलं तर आरतीचं ताट तर तयार करावं लागेल ना. तर मग करू राहिली मी आरतीचं ताट तयार. याले म्हणतात रास. थोडेसे गहू नाही तर तांदूळ, या दोनपैकी एक घेऊन जा लागत असते देवीजवळ. आणि थोडं प्रसादासाठी साखर पण. तर चला, झालं आपलं आरतीचं ताट तयार करून, मस्त दिवा लावून, फुलं गिलं ठेवून आता आपण निघूया. जाय व ते यायला आद्य पटकन. इकडे बाय. आमच्या पुऱ्यातच महालक्ष्म्या बसत असतात, आम्ही तिथंच चाललो. आमच्या पुऱ्यात यावर्षी गणपती पण बसला, त्याचे पण दर्शन आपण करू. आमच्या गावात पाईपलाईन टाकण्याचं काम चालू होतं, म्हणून ते मधातून वेगळी रेष दिसून राहिली, रोड फोडला का नाही म्हणून. आता नंतर टाकतील मग त्याच्या अंदरून पाईप. हा होय आमच्या पुऱ्यातला गणपती. आता चाललो आम्ही महालक्ष्म्या आहे त्याच्या घरात. अरे बापरे, मस्त तयारी केली वा. ह्या पहा महालक्ष्म्या किती मस्त सजवल्या, डेकोरेशन गिकोरेशन एक नंबर. मले तर लय आवडल्या. कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा तुम्हाला कशा वाटल्या तर. आता करते मी त्याची पूजा.
टोपीचं काम.
झाली आमची पूजा गिजा करून, आता आम्ही निघालो घरी जासाठी. पण त्या अगोदर मी म्हटलं होतं ना, आपण गणपतीचं पण दर्शन करू, तर चला गणपतीचं पण दर्शन करू. आम्ही गेलोच अन नुकती आरती लागली होती. मग पहिले आरती अटेंड केली, नंतर मग आम्ही पूजा करून. आता आरती कीर्ती झाली, मस्त गणपतीची पूजा केली, बाया गे सोबत मस्त गोष्टी केल्या, का व काय नाही व, वल्ली मजा येते. बाया भेटल्या की बापा विषयच नाही मग गोष्टीचा. तर निघालो मग आम्ही आता घरी जासाठी. तर चला, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.